अल्युमिनियम-फायबर बनावटीचे किमती दरवाजे चोरणाऱ्या महिलांवर गुन्हा दाखल. रात्रीच्या वेळी रस्त्यात फिरून अल्युमिनियम-फायबर बनावटीचे किमती दरवाजे चोरणाऱ्या महिलांवर मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी मानपाडा पोलीस देखील तपास करीत आहेत. तसेच मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी सव्वीस तारखेला रात्रीच्या वेळी डोंबिवली एमआयडीसी निवासी भागात पाच महिला निवासी भागातील कामत हॉस्पिटलमधील आवारात ठेवलेले अडीच बाय साडेसहा फुटाचे सात अल्युमिनियम-फायबर बनावटीचे किमती दरवाजे चोरत असल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या महिला मोठे कापडी पोते घेऊन भंगार गोळा करीत असताना चोरी करत असल्याची सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसते. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात देखील गुन्हा नोंदविण्यात आला आहे.